भारतीय न्यायव्यवस्था ही देशाच्या लोकशाहीचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे, जी प्रत्येक नागरिकाला समान न्याय देण्याच्या तत्वावर उभी आहे. मात्र वास्तव पाहिलं तर या व्यवस्थेच्या कार्यक्षमतेबाबत अनेक प्रश्न निर्माण होतात. आज देशभरात लाखो खटले न्यायालयांमध्ये वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत आणि सामान्य माणसाला वेळेत न्याय मिळणं अत्यंत कठीण बनलं आहे. इंडिया जस्टिस रिपोर्ट 2023नुसार उत्तर प्रदेशमध्ये एकट्या 1.2 कोटी प्रलंबित खटले आहेत आणि तेथील उच्च न्यायालयात 50%हून अधिक न्यायमूर्तींच्या जागा रिक्त आहेत. ही समस्या केवळ उत्तर प्रदेशपुरतं मर्यादित नाही, तर संपूर्ण देशभरातच न्यायसंस्थेवर ताण वाढलेला दिसतोय. वेगवेगळ्या राज्यातील न्यायव्यवस्थेची स्थिती पाहता उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये न्यायालयांची संख्या, न्यायमूर्ती आणि न्यायालयीन सुविधांचा अभाव स्पष्टपणे जाणवतो. या ठिकाणी खटल्यांचा भार अधिक असून सुनावण्या वेळेवर होत नाहीत. महाराष्ट्र आणि कर्नाटकसारख्या तुलनेने प्रगत राज्यांमध्ये काही सुधारणा जरी झाल्या असल्या तरी खटले कमी होण्याचे प्रमाण समाधानकारक नाही. ई फायलिंग, डिजिटल सुनावणी यासारख्या उपायांची अंमलबजावणी सुरू असली तरी ती पुरेशी प्रभावी ठरत नाही. दुसरीकडे ईशान्य भारतातील राज्यांमध्ये न्यायालयीन व्यवस्था अधिकच कमकुवत आहे. न्यायमूर्तींची नियुक्ती नियमित न झाल्यामुळे तिथे न्यायप्रक्रिया संथपणे पुढे सरकते. भारतीय न्यायव्यवस्थेच्या समस्यांमध्ये न्यायालयीन कर्मचाऱ्यांची आणि न्यायमूर्तींची कमतरता ही सगळ्यात मोठी अडचण ठरते. याशिवाय अनेक न्यायालयांमध्ये पुरेशा कोर्टरूम्स नाही, तांत्रिक साधनांची कमतरता आहे आणि सुनावणीसाठी पुरावे गोळा करण्याची प्रक्रिया खूप वेळखाऊ आहे. त्यामुळे एक खटला अनेक वर्ष चालूच राहतो. परिणामी लोकांमध्ये न्यायसंस्थेबद्दलचा विश्वास ढासळतो. सध्याच्या वेगाने न्याय मिळवणं हे सर्वसामान्य माणसासाठी स्वप्नवत झालं आहे. या समस्यांवर मात करण्यासाठी काही महत्त्वपूर्ण उपाययोजना राबवणं अत्यावश्यक आहे. न्यायमूर्तींच्या नियुक्त्या वेळेवर आणि अधिक संख्येनं केल्या गेल्या पाहिजेत. प्रत्येक न्यायालयासाठी सक्षम आणि प्रशिक्षित प्रशासनिक कर्मचारी नेमणं आवश्यक आहे. तसेच e courts, video conferencing, digital filing यासारख्या सुविधा प्रभावीपणे आणि देशभर समान पातळीवर कार्यान्वित करणं गरजेचं आहे. लोक न्यायालयं, मध्यस्थी केंद्र आणि वादनिवारण यंत्रणा अधिक सक्रियपणे कार्यरत केल्या तर अनेक खटले औपचारिक न्यायप्रक्रियेपर्यंत न पोहोचताच मिटू शकतात. शेवटी भारतीय न्यायव्यवस्थेतील अडचणी या केवळ प्रशासनिक नसून त्या लोकांच्या न्याय मिळवण्याच्या मूलभूत हक्कांवर परिणाम करतात. जर वेळेत न्याय मिळत नसेल तर न्याय नाकारल्यासारखा असतो. हे लक्षात घेऊन सरकार आणि न्यायसंस्थेने एकत्रितपणे कार्यरत होण्याची गरज निर्माण झाली आहे. न्यायप्रक्रिया ही फक्त कायदेशीर नसून माणुसकीची गोष्ट आहे आणि त्यामुळे ती अधिक वेगवान, पारदर्शक आणि लोकाभिमुख झाली पाहिजे.